नमस्कार, जय गोमाता. तर सकाळी सकाळी आपल्या गोमाता जंगलात चरण्यासाठी जातील एक पाच एक मिनिटामध्ये. ह्या गोशाळेच्या सारखी पवित्र जागा दुसरी नसते आणि सकाळची वेळ आहे खूप सुरेख. मला एक छान कथा सांगण्याचा मोह होतो आहे. च्यवन ऋषींनी एकदा मनामध्ये निश्चय केला की काही काळ आपण एकांतात जाऊया, ध्यान धरूया आणि भरपूर आपण समय, की काही वर्षसुद्धा कदाचित आपण त्या ध्यानामध्ये राहूया. असं ठरवल्यानंतर च्यवन ऋषींनी निवडली पाण्यातली जागा आणि ते पाण्यामध्ये अगदी खालच्या भागामध्ये गेले, तिथे ध्यानस्थ झाले. त्यांना आजूबाजूला हळूहळू हळूहळू जसं वर्ष दोन वर्ष तीन वर्ष गेली, मासे इतर जलचर हे त्यांच्या भोवती जमू लागले. अत्यंत प्रेमळ स्वभावाचे असलेले च्यवन ऋषी, त्यांच्या मनामध्ये केवळ प्रेम आणि सात्विक भाव होते. हे जलचर त्यांच्या भोवती फिरू लागले, राहू लागले, त्यांना चिकटूनच वावरू लागले. हळूहळू यांच्या सर्वांगाभोवती जलचरांचा वेढाच पडला जणू. दिवसामागून दिवस जात होते, अशी दहा अकरा वर्ष उलटून गेली. च्यवन ऋषी पाण्यामध्येच होते, जलचरांच्या बरोबर होते. एकदा काय झालं, त्या भागात जे मच्छीमार होते त्या मच्छीमाराने जे जाळं टाकलं त्या जाळ्यामध्ये नेमके ऋषीवर जलचरांसह अडकले. जाळं खूप जड लागलं, यांना वाटलं खूप मोठा मासा लागला आहे आणि वर खेचलं जेव्हा जाळं, त्यावेळी त्याच्यामधून त्यांना ऋषीवर दिसले. ऋषीवर होते, त्यांच्या बाजूला जलचर होते. जलचरांना आवाज झाला, गोड दंगा झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी येतच गेलं, हे वर आले, जमिनीवर आले, जलचर पटापट मरू लागले, तडफडू लागले. हे बघून अत्यंत प्रेमळ स्वभावाच्या ऋषींना खूप दुःख झालं. ते एकदम रागावलेच आणि त्यांची ती एकदम चिडलेली नजर आणि एकंदर बदललेला माहोल बघून हे सगळे मच्छीमार घाबरले. म्हटले आता काय करायचं आपण, यांना कसं शांत करायचं. मग ते ताबडतोब नगरामध्ये गेले मुख्य आणि राजाकडे ते गेले. राजदूताला भेटले, म्हटले असं असं झालेलं आहे आणि मोठे ऋषीवरच अडकलेले आहेत आणि ते नाराज झालेले आहेत, त्यांचे शाप आपल्या सगळ्या शहराला होऊ शकतात, काय करायचं, मदत करता येईल का तुमची तुमची तुम्ही. मग ताबडतोब त्यांनी राजाला सांगितलं. नहुष राजा होता, नहुष. ताबडतोब त्याने आपले काही मंत्री घेतले, पुरोहित घेतले सोबत आणि तो घटनास्थळी दाखल झाला. त्यांनी ऋषीवरांना नमस्कार केला. ऋषीवर म्हटले, हे बघ, ह्या कोळ्यांनी मला पकडलेलं आहे आणि माझ्या जोडीला ह्या माशांना पकडलेलं आहे, तर याचं योग्य मूल्य तू त्यांना दे, म्हणजे प्रश्न मिटून जाईल सगळा. हा म्हटला चालेल. त्यांनी आज्ञा केली मंत्र्याला, एक हजार सुवर्णमुद्रा ताबडतोब या कोळ्यांना द्या.
तशी व्यवस्था करण्यास आणली, पण ताबडतोब नाराज झाले च्यवन ऋषी. म्हटले माझं मूल्य फक्त एक हजार सुवर्णमुद्रा, काहीतरी चुकतंय. आणि ताबडतोब एक हजारच्या एक लाख मुद्रा केल्या. एक लाख मुद्रा हे म्हणाले ताबडतोब तुम्ही द्या. एक लाख मुद्रा आणण्यासाठी सेवक धावले. नाही नाही म्हटले, माझं मूल्य एक लाख मुद्रा नाही, माझं मूल्य त्याहून खूप जास्त आहे. दहा लाख मुद्रा, ते पण नापसंत केलं ऋषींनी. मग शेवटी यांनी आपलं अर्ध राज्य पणाला लावलं. माझं अर्ध राज्य देईन, परंतु तुमचं मूल्य त्यात होईल का? नाही म्हणाले. पुरं राज्य देतो, मी संन्यस्त होतो. नाही म्हणाले. प्रश्न पडला. एवढ्यात ते भरपूर ऋषी जमले होते, अनेक विद्वान जमले होते. त्यातला एक वनामध्ये राहणारा ऋषी होता, जो योगायोगाने त्या दिवशी नगरात आला होता. हा गोंधळ होऊन किनाऱ्यावर आला होता. तो तिथे आला. त्यांनी सांगितलं, महाराज मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, या ऋषींचं मूल्य मला माहिती आहे काय ते. काय ऋषींचं मूल्य सांगा. राजा एकदम आनंदाने म्हणाला. राजा खूप अडचणीत गेला होता. नहुष राजाला त्या ऋषींनी सल्ला दिला, ह्यांना एक गाय द्या पाडसासहित, ते मूल्य हे नाकारणार नाहीत. झालं. ताबडतोब राजाने सुरेख गुणवंत अशा गायी मागवल्या. त्यातली एक गाय त्यांनी पुढे केली आणि सांगितलं, ही कपिला गाय. हे गुरुवर, हे ऋषीमुनी, हे महाराज, हे महात्मन, ही गाय तुम्हाला दिली तर तुम्ही संतुष्ट व्हाल का? एकदम बरोबर आहे म्हटले, ही गाय म्हणजे माझ्या किमतीपेक्षाही जास्त आहे, हे अमूल्य आहे. वत्सा राजन, तुला मी सांगायला नको, गाय म्हणजे आत्ताच्या काळामध्ये पूर्णपणे माता आहे, सगळ्यांची आई आहे, अमृत देणारी ही आहे. सगळा शेती व्यवसाय खऱ्या अर्थाने हिच्यावर अवलंबून आहे. जर सात्विक शेती करायची असेल तर हिच्याशिवाय पर्याय नाही. हिचे गुण किती वर्णावे तेवढे कमी आहेत. ही साक्षात ब्रह्माने पृथ्वीवर निर्माण केलेली आहे. त्याचा हेतू आहे ही पृथ्वी नीटपणे चालावी, किंबहुना विश्व नीटपणे चालावं म्हणून. कुठल्याही व्यक्तीला पुनर्जन्म आहे, मग परत जन्म, परत कर्तृत्व दाखवायचं, संघर्ष करत मोठं व्हायचं, परत मरायचं, परत त्याच, हे सगळे जे भोग आहेत ते नको असतील. आणि जर कायमचं जर परमात्म्यामध्ये विलीन व्हायचं असेल, परलोकात जायचं असेल, तर एकच मार्ग आहे, ते म्हणजे गोमातेला शरण जाणं. गोमातेची शेपटी धरून तुम्ही जर गेलात तर तुम्ही मृत्यूलोकातून कायमस्वरूपी बाहेर पडू शकता.
हे नहुष राजा, तुला मी ह्या गोमातेचं किती वर्णन करू, जेवढं वर्णन करू तेवढं कमी आहे. मी तुला ह्या निमित्ताने आज हिचा अंशच सांगितलेला आहे, बाकी सगळं बाकीच आहे. तर तो अतिशय संतुष्ट मनाने मला एक गाय दे, मी माझ्या आश्रमात जाण्यासाठी सज्ज झालेलो आहे. नहुष राजाने एक गाय ऋषींना दिली. चरक ऋषी ती गाय घेऊन आश्रमात अतिशय आनंदाने गेले. तेव्हा गाईचं मूल्य किती आहे या निमित्ताने आपल्याला लक्षात आलं. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.